नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हॉटेल सारखी डाळ खिचडी. बनवायलाही सोपी, खायला तर एवढी टेस्टी लागते की जणू भंडाऱ्यातील प्रसादासारखी. रात्रीच्या जेवणातही आपण हलकी फुलकी डाळ खिचडी खातोच, पण ही खिचडी मात्र एकदा जर तुम्ही खाल्ली तर पुन्हा पुन्हा खावीशी वाटेल. चला तर मग भंडाऱ्यासारख्या चवीची डाळ खिचडी बनवायला सुरुवात करूया. तर डाळ खिचडी बनवण्यासाठी इथे मी एक वाटगं भरून तांदूळाची कणी घेतली आहे किंवा चुरी. तर बासमती तांदूळाची कणी मी इथे एक वाटगं भरून घेतली आहे. वजनी म्हणाल तर साडेतीनशे ग्रॅम एवढी ही कणी आहे. तुम्ही कुठल्याही तांदूळ घेऊ शकता किंवा तांदूळाची कणी घेऊ शकता, पण असं असा करून सुगंधित अशी तांदूळाची कणी किंवा तांदूळ घ्यायचा, जसे की जिरा राईस, बासमती तांदूळाची कणी. तर ज्या भांड्याने आपण तांदूळ मोजून घेतले होते त्याच भांड्याने मी इथे अर्धी वाटी एवढी ही मूग डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी एवढी मसूर डाळ. तर वाटीच्या प्रमाणात जर आपण एक वाटी तांदूळ घेतलं तर अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी एवढी मसूर डाळ घ्यायची. मस्त अशी डाळ खिचडी होते. तर वजनी प्रमाणात हे साडेतीनशे ग्रॅम एवढे तांदूळ आहेत. त्यासाठी मी इथे एक दोनशे ग्रॅम एवढी मूग डाळ आणि शंभर ते सव्वाशे ग्रॅम एवढी मसूर डाळ घेतली. दोघांचंही प्रमाण सारखं घ्यायचं. आता भाज्यांचंही प्रमाण पाहू तर इथे भाज्यांमध्ये मी फ्लावरचे असे तुरे तुरे तोडून घेतले. वाटीच्या प्रमाणात अर्धी ते पाव वाटी एवढा फ्लावर आणि एक मोठा टोमॅटो, वाटीच्या प्रमाणात अर्धी ते पाव वाटी एवढा चिरलेला टोमॅटो. त्यानंतर फरसबी इथे पाव वाटी एवढा बटाटा, इथे अर्धी वाटी एक मोठा बटाटा असा फोडींमध्ये चिरलेला आणि अर्धी वाटी एवढा मटार घेतला आहे आणि एक वांगं मी असं हे बारीक चिरून घेतलं आहे फोडींमध्ये. त्याचबरोबर इथे एक मोठं गाजर घेतलं आहे जो चकते किंवा कापमध्ये करून घेतला. एक मोठा कांदा असा चिरलेला, दोन ते तीन हिरवी मिरची, आठ नऊ लसण पाकळ्या, सोबतच एक इंच आल्याचा तुकडा, मुठभर कोथिंबीर चिरलेली, कढीपत्त्याची डहाळी. तर इथे जर प्रसाद बनवत असाल भंडाऱ्यासारखा तर कांदा लसूण न वापरताही खूप मस्त अशी ही डाळ खिचडी होते. किंवा रात्रीच्या जेवणासाठी जर हलकी फुलकी डाळ खिचडी बनवत असेल तर कांदा लसूण वापरू शकता. अगदीच हॉटेलसारखी आणि ढाब्यासारखी मग डाळ खिचडी तयार होते. नसेल वापरायची, नाही घेतलं कांदा लसूण तरीही काही हरकत नाही. जे नेहमीच कांदा लसूण खात नाही ते सुद्धा बिना कांदा लसणाची डाळ खिचडी बनवू शकता. खलबत्त्यामध्ये मी लसूण आले मिरचीचा ठेचा करून घेतला. त्यानंतर आता गॅसवर कुकर ठेवून घेऊयात. यात मी पोहे खाण्याची दोन ते तीन चमचे एवढे तेल घातले. दोन चमचा तेलात मस्त अशी ही फ्लावर आधी आपण थोडीशी परतवून घेऊयात, म्हणजे फ्लावरची चवसुद्धा डाळ खिचडीत मस्त लागते. थोडीशी अशी गरम कोमट पाण्यातून धुवून घेतली आणि पाणी निथळल्यानंतर दोन चमचे तेलामध्ये पोहे खाण्याचे दोन चमचे तेलात ती थोडीशी लालसर अशी परतवून घेतली. आता काढून घेऊयात. डाळ खिचडीमध्ये ही खरपूस आणि लालसर रंग आलेली फ्लावरची चव एकदम मस्त अशी लागते. त्यानंतर आता फ्लावर काढून झाल्यावर ह्याच गरम कुकरमध्ये आपण घालूयात दोन ते तीन चमचा एवढं हे साजूक तूप.
साजूक तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तर इथे एक तीन चार चमचे साजूक तूप घातल्यानंतर आता यात घालूया आपण एक चमचा एवढी मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घालूयात आता एक चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तळतळले की आता यात पाव चमचा एवढे हिंग घालूयात किंवा अर्धा चमचा हिंग. हिंग थोडंसं जास्तच घालायचं, मस्त असा सुगंध येतो. आणि दोन लाल अख्ख्या सुक्या मिरच्या, एक तमालपत्र थोडंसं परतवून घेऊयात. मग छान असा सुगंध यायला लागला, खमंग अशी फोडणी झाली चरचरीत की त्यानंतर आता जो आपण आले मिरची लसूणचा ठेचा करून घेतला होता तो घालूयात आणि त्यासोबतच कढीपत्त्याची पानंही. ठेचा मस्त परतवून परतवून घेऊयात. कढीपत्त्याची ही पानं अशी ठेच्यावर किंवा कांद्यावर घातली तर मग उडत नाही किंवा जास्तच तेल इकडे तिकडे होत नाही. तर मस्त असा ठेचा परतवून परतवून घेतला. त्यानंतर आता यात घालूया आपण चिरलेला कांदा. कांदा घातल्यावर मस्त असं पुन्हा एकदा परतवून घेऊया. कांदा थोडासा गुलाबी रंगावर होत आला की त्यानंतर आता यात घालूया आपण पाव चमचा एवढी हळद. अर्धा ते पाव चमचा हळद घातल्यावर यात धुवून घेतलेल्या भाज्या घालूयात. तर फ्लावर आपण आधी परतवून घेतली होती म्हणून इथे बटाटा, गाजर, मटार, फरसबी आणि वांगं घातलं. हव्या तेवढ्या भाज्या तुम्ही यात घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे मी या सर्व भाज्या मस्त परतवून परतवून घेतल्या आणि चांगल्या परतल्यानंतर यात घालूया आता फ्लावर, सोबतच एक मोठा टोमॅटो चिरलेला आणि मस्त असे या भाज्या परतवून परतवून घेऊयात. मस्त तुपाच्या जिरे मोहरीच्या फोडणीमध्ये चांगलं परतवून घेऊयात. आता मस्त असे भाज्या परतल्या की यात घालूया आता एक चमचा एवढी मिरची पावडर, एक चमचा धनेपूड, सोबतच अर्धा ते पाऊण चमचा एवढा गरम मसाला आणि अर्धा चमचा एवढा सब्जी मसाला किंवा किचन किंग मसाला घालू शकता. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात फोडणीतच आणि पुन्हा एकदा मस्त असं हे परतवून परतवून घेऊयात. आता चांगलं परतल्यानंतर यात घालूया आपण चवीनुसार मीठ. तर इथे भाज्यांपुरताच आपण मीठ घालतोय. भाज्यांच्या चवीनुसारच मीठ घालून पुन्हा एकदा मध्यम ते मंद आचेवर मसाल्यांसोबत भाज्या मस्त अशा परतवून परतवून घेऊयात आणि चांगलं परतल्यानंतर आता घालूया यात दोन निथळून घेतलेले तांदूळ. तर डाळ तांदूळाची मस्त असं पाणी निथळून घेतलं आणि मस्त अशी ही बासमती तांदूळाची कणी आणि डाळ यात मिक्स करूयात. गॅस आता मध्यम आचेवर करून मस्त अशी हे परतवून परतवून घेऊयात. ही पद्धत मात्र नक्की करायची आणि मस्त अशी ही कणी या भाज्यांसोबत एकजीव आणि मस्त अशी परतल्यानंतर आता यात घालूया आपण गरम पाणी ज्या वाटीने मी इथे तांदूळ डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने आता गरम पाणी घालूयात. तर डाळ तांदूळाच्या चौपट असं इथे गरम पाणी घालायचं. नेहमीच्या भाताला आपण दुप्पट पाणी वापरतो, पण डाळ खिचडीला चौपट पाणी घालायचं. जसं की एक वाटी तांदूळ, एक वाटी डाळ, दोन वाट्या झाल्या आणि दोन वाटीच्या चौपट पाणी आठ वाटी गरम पाणी. खिचडी मग मस्त अशी मऊ मऊ होते. आता एकदा पुन्हा सर्व गरम पाण्यात मिक्स करून घेतली. तर मी इथे ज्या भांड्याने डाळ तांदूळ मोजून घेतले होते त्याच भांड्याने गरम पाणीही मोजून यात घातले आणि गरम पाणी घातल्यावर एकदा मिक्स करून घेतली आणि पहिली उकळी फुटल्यावर चवीनुसार मीठ घातले. आता एकदा मीठ मस्त यात मिक्स करून घेऊयात. एकदा पुन्हा मीठ चांगले मिक्स करून घेतले आणि मोठ्या आचेवर आता एकदा खळखळ अशी उकळी येऊ देऊयात. आणि चांगली खळखळ उकळी आता फुटली आहे. आता गॅस मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर करून कुकरची शिटी न लावताच आपण इथे ही डाळ खिचडी होऊ देऊयात, म्हणजे आपल्याला एकदा मध्ये पाहता येईल. तर मंद आचेवर मी एक आठ ते नऊ मिनटं डाळ खिचडी शिजवून घेतली. तर मध्ये एकदा मी चेक करून पाहिलं होतं, तर थोडंसं पाणी लागत होतं म्हणून मी एक पाववाटी ते अर्धी वाटी एवढं पाणी घातलं आणि पुन्हा दोन मिनटं मस्त मध्यम ते मंद आचेवर ही खिचडी शिजवून घेतली. सहा ते सात मिनटानंतर जेव्हा मी तपासून पाहिलं तर बरोबर अशी डाळ खिचडी झाली होती, पण थंड झाली असती तर अजूनच ती थोडी घट्टसर होते, म्हणून मी इथे अर्धी ते पाववाटी एवढं पाणी घातलं. तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला आणि हे पहा इतपत अशी ही खिचडी ठेवली. थंड झाली की अजूनच ही घट्टसर होते म्हणून थोडंसं अर्धी ते पाववाटी पाणी घातलं आणि पुन्हा दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर ही खिचडी अशी शिजवून घेतली. दोन तीन मिनटानंतर आता खिचडी खाली उतरवून घेतली आणि एका फोडणी पात्रामध्ये किंवा कटल्यामध्ये एक चमचा साजूक तूप घेतलं. यात घालूया आठ ते नऊ काजू पाकळ्या. तर पाच सहा का काजूच्या अशा पाकळ्या मोकळ्या करून घेतल्या आणि या तुपात आपण लालसर रंग येईपर्यंत मस्त असं तळून घेऊयात. यातच दोन ते तीन चमचे एवढे किशमिश किंवा दहा पंधरा बेदाणे घातले आणि मस्त हे बेदाणे असे वरती बोरासारखे टम्मा फुगत आले की तोपर्यंत आपण मस्त हा तडका करूयात. इथे अर्धा ते एक चमचा एवढी काश्मीरी मिरची पूड घातली. आता काजूचा रंगही मस्त तांबूस असा झाला आणि बोरासारखे हे पहा मस्त हे बेदाणे किंवा किशमिश फुगून आले. आता हा गरम गरम तडका या गरम खिचडीवर घालूयात आणि यावर ठेवूया आता एक ते दीड मिनिटासाठी झाकण. तर कुठेही मी गॅस चालू किंवा बंद केलेला नाही आहे. आणि आता झाकण काढून घेतल्यावर वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त अशी आपली गरमागरम डाळ खिचडी तयार आहे. खूप सुगंधित आणि टेस्टी अशी ही डाळ खिचडी होते. एकदा या पद्धतीने करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता सर्व हे आपण मिक्स करूयात. तर हे पहा तडकाही मस्त असा यात मिक्स झाला आहे. खूप सुगंधित आणि चवदार अशी ही डाळ खिचडी झाली आहे. साजूक तुपाचं प्रमाण, तेलाचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. जमत असेल तर साजूक तुपातही डाळ खिचडी खूप छान होते किंवा तेलातही करू शकता.
पण तुपात एकदा करून पहा, अगदी भंडाऱ्यासारखी मस्त चवीची ही खिचडी होते आणि अगदी हॉटेलसारखी ही पद्धत आणि चव आहे, खायलाही तेवढीच टेस्टी लागते. तयार आहे आपली भंडाऱ्याच्या चवीची डाळ खिचडी. एकदा या पद्धतीने करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. काजूही मस्त यात मुरले आहेत आणि रंगही खूप सुरेख आला आहे. तेवढेच भाज्याही मस्त शिजल्या आहे. आपल्याला जास्त घोटायची सुद्धा गरज पडली नाही, नाहीतर डाळ खिचडीला पुन्हा पुन्हा हाटावं लागतं, पुन्हा पुन्हा पाणी घालावं लागतं. जसजशी खिचडी शिजत येते तसतसं पाणी घालावं लागतं. तर असं न करता म्हणून आपण एकचदा गरम पाणी इथे अर्धे ते पाव वाटी घातलं तर एवढी मस्त डाळ खिचडी झाली. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.